प्रचारादरम्यान कल्याण ग्रामीण मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर पाणी प्रश्न भेडसावत असल्याचे दिसून आले, तर अनेक भागात कचऱ्याची समस्या देखील भीषण आहे. ही समस्या सोडवणे हे आपले प्राधान्य असणार आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अमृत योजना आणली असून पुढील 4 महिन्यात अमृत योजनेच्या माध्यमातून हा पाणी प्रश्न सोडवणे हेच आपले उद्दिष्ट असल्याची प्रतिक्रिया नवनिर्वाचित शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी दिली. कल्याण ग्रामीण मतदारसंघातील जनतेने भरघोस मतांनी निवडून दिल्यानंतर आमदार मोरे आज कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी शिवसेना मध्यवर्ती शाखेत आले होते. यावेळी त्यांनी शाखा ही आपल्यासाठी मंदिर असून या मंदिरात आल्याखेरीज आपण राहू शकत नाही, म्हणूनच निवडून आल्यानंतर आपण अनेकदा शाखेत आलो, मात्र कार्यकर्त्यांचा उत्साह संपत नसल्याचे ते म्हणाले. महायुतीची भूमिका पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केली आहे. महायुती म्हणून जो निर्णय घेतला जाईल तो आपल्याला मान्य असला तरीही एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत हीच आपली भावना असल्याचे ते यावेळी म्हणाले. बुधवारी सायंकाळच्या सुमारास मध्यवर्ती शाखेत आलेल्या आमदार राजेश मोरे यांचे कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत केले. यानंतर कार्यकर्त्यांनी दिलेल्या प्रेमळ शुभेच्छांचा त्यांनी स्वीकार केला.
महाराष्ट्रात जो झंझावात झालेला महायुतीचा आणि महायुतीच्या माध्यमातून या महाराष्ट्रात आलेला ही आपली सत्ता परत, म्हणजे भारताचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते अमित शाह साहेब असतील, यांनी बाळासाहेबांच्या विचारांशी जो निगडीत आपल्याला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बसवला, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बाबा बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं आणि तेच परत आपल्याला निर्णय घेणार आहेत अशा प्रकारे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि महायुतीचं सरकार 101% या 2-4 दिवसात बसेल, त्याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. आणि लोकांनी दाखवलेला विश्वास या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली कामं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांनी केलेली अफाट कामं आणि या कामाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने विश्वास ठेवून, लाडक्या बहिणीने विश्वास ठेवून या महाराष्ट्रात न भूतो न भविष्य असा विजय प्राप्त करून दिला आणि प्रचंड असा मोठा विजय. मी तिसरी चौथी वेळ आहे आणि हे माझं दैवत आहे, हे माझं मंदिर आहे, हे शिवसैनिकांचं मंदिर आहे. इथे आम्ही सतत आमची वर्दळ असते, म्हणून पहिल्यांदा याचं काही कारणच नाही. कल्याण ग्रामीण हा मतदारसंघ अतिशय मोठा आहे आणि सगळीकडे प्रचार करत असताना, सगळीकडे जात असताना प्रामुख्याने अडलेली जी समस्या ती पाण्याची आणि मग अमृत योजनेचं काम अतिशय जोरात सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून चालू आहे. आणि माझं पुढची वाटचाल हीच असेल की ते अमृत योजनेचं काम ताबडतोब होऊन लोकांना पाणी कसा मिळेल या 2-4 महिन्यात, हा एवढाच पहिला प्रयत्न करणार आहेत. आणि साफसफाई, जिथे साफसफाई असेल झालेली नसेल तिथे साफसफाई, या दोन गोष्टी मी प्राधान्य देणार आणि ह्या दोन गोष्टी या 2-4 महिन्यात सोडवल्याशिवाय राहणार नाही असं सर्वांना मी आवाहन करतो आणि ग्वाही देतो.